नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली 689 क्विंटल, जास्तीत दर 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी आवक आलेली 16 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 7150 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 60 क्विंटल, जास्तीत दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7187 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.